जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, ना रहेगा बांस ना बजेगी बासुरी हे मी सांगणार आहे. बहुजनांनो सावध व्हा. आपण जर सावध झालो तर आपण काय साध्य करू शकतो आणि नाही सावध झालो तर आपले काय हाल होऊ शकतात याचा थोडासा जर विचार करायचा ठरला तर आपण थोडं भूतकाळात गेलं पाहिजे. ज्यावेळेस काँग्रेसमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया महाराज होते, उदयनराजे महाराज होते, त्यावेळेस त्यांचा काय रुबाब होता? कदाचित छत्रपती संभाजीराजेही होते. असे असंख्य राजघराण्यातील अतिप्रतिष्ठित व्यक्ती यांचा मान सन्मान, यांचा दर्जा, यांना दिली जाणारी वागणूक एक सन्माननीय होती, हे विसरून चालणार नाही. पण प्रत्येक वेळी काँग्रेस असेल, अन्य विरोधी पक्ष असतील, यांना घरघर लावून आपलं काय साध्य करायचं याचं बरोबर मिठी छुरी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना अवगत आहे. महाराष्ट्रातलं राजकारण जर पाहायचं झालं तर राजू शेट्टी विरोधात सदाभाऊ खोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध राज बाळासाहेब ठाकरे आणि या दोघांच्याही विरोधात एकनाथ शिंदे, पवार विरुद्ध पवार, ही फोडाफोडी, हे राजकारण. ज्यावेळेस महाराष्ट्रात आणि विशेषतः बीड जिल्ह्यात मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुखाचा मुद्दा किंवा त्यांचा खून पचवण्याचा या सरकारचा डाव होता. सरकार नवीन नेमकं स्थापन होऊ लागलं आणि त्या काळामध्ये हत्या झाली. एवढं असताना सुद्धा यांनी धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिमंडळात घेतलं. यावरून यांच्या मनात काय होतं हे सिद्ध होते. पण माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील व जनसमुदाय यांनी रेटा लावला. त्याला साथ बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर, अंजली दमानिया यांनी दिली.
आणि या रेट्यामुळं हे प्रकरण उचलल्या गेलं. खरं तर मला आभार मानावे वाटतात अंजली दमानिया यांचे, ज्यांच्याकडं हजारो लोक फोन कॉल करून, व्हिडिओ कॉल करून त्यांच्याकडं पूर्ण माहिती देतात, जी माहिती सरकारच्या गृह खात्याकडे येत नाही. आणि एक एक मुद्दा ठासून त्या समाजसेविका उचलून धरतात. म्हणून संतोष अण्णा देशमुखाच्या प्रकरणामध्ये काही आरोपींना शरण यावं लागलं, जे की सरकारला पकडता आले नाहीत आणि काही अजून फरार आहे. पण हा मुद्दा दिवसेंदिवस जास्त डोकं वर काढतोय, म्हणून त्या प्रकरणाला वळण देण्यासाठी मुघलकालीन कबरीचा औरंगजेबाच्या विषय काढला. ती कबर खुलताबादला, पण आंदोलन मात्र नागपुरात झालं. त्या आंदोलनाचे जे मोरके होते, जे संघटन मंत्री होते, ते शेंडे साहेब ही घटना झाल्यानंतर गायब आहेत. त्यांचं कुठेही नाव नाही. मग त्यात विवेक कुलकर्णी असेल, एकबोटे, भिडे गुरुजी, कुठे गेले काही पत्ता नाही. आरोपपत्रात त्यांचं नाव नाही, कोण्या वर्तमानपत्रात नाव नाही. हे नामा निराळे. अडकले मात्र ओबीसींचे, बहुजनांचे लेकरं. तसं पाहिलं तर विदर्भामध्ये मराठासुद्धा ओबीसी आहे. ह्या घटना घडवताना सुज्ञ डोक्याने त्यांनी घटना घडवल्या की औरंगजेबाच्या कबरीची प्रतिकृती जाळून काही उपयोग होणार नाही. ती नावाला होती, एका हिरव्या कपड्यामध्ये ते करणं. पण त्याच्याही पलीकडे जाऊन जी मुस्लिम धर्मामध्ये प्रिय, जसं आपण आपल्या देवाला नारळ, कापूर, उदबत्ती, फुलं, हार पूज्य मानतो, त्याप्रमाणे ते त्यांच्या कबरीवर, मजारीवर चादर चढवतात. आणि त्या चादरीवर जसे आपले काही श्लोक असतात, तसं त्यांच्या कुराणातले काही शब्द लिहिलेले असतात, ते उर्दूमध्ये असतात. तशाच प्रकारची एक चादर आणून त्या तयार केलेल्या कबरीच्या प्रतिकृतीवर ठेवली आणि ती जाळण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातून मग हे सगळं रामायण घडलं. तर यामध्ये जी जाळपोळ झाली, जी हिंसा झाली, जी दंगल झाली, त्यामध्ये अडकलं कोण? अमोल ठाकरे, बारापात्रे, लखन पुर्लिक आणि ऋषभ अंकरेल ही सर्व मंडळी ओबीसी ओबीसींची आहे, बहुजनांची लेकरं आहेत, असे असंख्य नावं आहेत. आणि आता त्यांच्या जामिनासाठी कुणीही पुढे येत नाही. आता मात्र त्यांचे आईवडील, नातलग, भाऊ पोलीस स्टेशनचे दरवाजे खटखटत आहेत. अशा वेळी प्रत्येकाची परिस्थिती काय असेल? सर्वाजवळच पैसा असेल का? कुणाला जमीन विकावं लागतील, कुणाला घर विकावं लागतील, असंख्य पैसा ओतावा लागेल आणि जामीन करावा लागेल. त्यातले त्यात यात गुन्हा हा देशद्रोहाचा त्यांच्यावर लादला जातोय. शे कशासाठी? तर केवळ आणि केवळ यांच्या अजेंड्यासाठी, यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी. संघाची भूमिका आता समोर आली, हिंसा नको. हा युटर्न कधी? घटना घडून गेल्यानंतर किंवा यामधून काही साध्य होत नाही हे दिसल्यानंतर. या आर एस एसनं पहिल्यापासूनच कुठल्याही विरोधी पक्षाचे लोक असो किंवा काँग्रेसचे असो, R S S means B J P यांनी त्या लोकांना एक तर दाबाखाली, एक तर पैशाच्या व्यवहारातून विकत घेणं, कारण बी जे पी मीन्स बिनिया बनिया, व्यापाऱ्यांचा पक्ष, बनियाचा पक्ष. हेच धोरण यांनी आत्तापर्यंत राबवलेलं आहे आणि त्यातून ह्या दोन तीन टक्क्याच्या समाज व्यवस्थेनं अख्ख्या देशाचं वाटोळ केले. आता ही बहुजनांची मुलं जी अडकली आहेत ते सुटणार कधी? त्यांच्या आईवडिलांचं काय होणार? त्यांच्या भावाबहिणींचं काय होणार? आणि ज्यांनी या घटना घडवून आणल्या ते मात्र नामानिराळे. ते कुठं वृत्तपत्रात दिसत नाहीत, सोशल मीडियावर दिसत नाहीत, अजिबात काही नाही. त्याच एका संघाच्या गुरुजींची जी व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, ते व्हिडिओ क्लिप तुम्हाला जर भेटली तर सोशल मीडियावर उपलब्ध आहे, ते तुम्ही ऐका. त्यातून त्यांनी काय सांगितलं, ते काट्यानं काटा कसा काढतात आणि आपला उपयोग कसा करून घेतात त्यांचं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी. तेव्हा बहुजनांनो सावध व्हा.
तुम्ही सावध झालात तर ठीक, जर तुम्ही सावध झालात तर ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. तेव्हा आपण स्वतःच स्वतःला घडवूया या म्हणीप्रमाणे आता बस, कुणाचेही पाय चाटण्याची, लाळ घोटण्याची गरज राहिलेली नाही. तेव्हा बहुजनांच्या मुलांनो, बहुजन मित्रांनो, सावध व्हा आणि वेळीच स्वतःला आवरा आणि या इतिहास जमा किंवा धर्मद्वेषी आंदोलनामध्ये पडू नका. भारत हा अठरा पगड जातीचा देश आहे. त्याचप्रमाणे छत्रपती स्वराज्य हे सुद्धा अठरा पगड जातीचं आहे. इथं धर्माविरोधात लढाई नसून इथं अन्यायाविरोधात लढाई होती, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ना कबर कुणाची आहे, ना कुणं पाडावी, ना कुणं बांधावी, याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. पहिले आपल्या व्यवसायाचं पहा, आपल्या रोजीरोटीचं पहा, आपल्या शिवछत्रपतींचा आदर्श पहा आणि त्यातून शिका. बहुजनांनो सावध व्हा. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी. तुर्तास.